पुतीन आणि मोदी यांची फोनवरून चर्चा झालेली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांमध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे. पुतीन यांच्याकडून आता भारताला पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. पुतीन आणि मोदी यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि याच पार्श्वभूमीवर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये फोनवरून संभाषण झालेलं आहे, यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे आणि रशियानं पुतीन यांनी आता भारताला पाठिंबा जाहीर केलेला आहे. दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक सतीश ढगे सर आपल्यासोबत आहेत. सतीश सर, पुतीन यांनी मोदी यांना आता पाठिंबा जाहीर केलेला आहे, भारताला पाठिंबा जाहीर केलेला आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये फोनवरून चर्चा झाली आहे.
नक्कीच मागचा पंच्याहत्तर वर्षांचा इतिहास पाहिला तर ज्या ज्या वेळेस भारत अशा प्रकारच्या क्रिटिकल सिच्युएशन मध्ये होता त्या त्यावेळेस रशिया हा टाइम ट्रस्टेड अलाय राहिलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आता दोन हजार पंचवीस मध्ये ज्यावेळेस पाकिस्तान सोबत संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, अधिकृतरित्या ओपनली रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी नरेंद्र मोदी यांना फोन करून आपला उघड उघड पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मुळातच मागच्या दोन तीन दिवसाच्या घटना जर आपण त्या ठिकाणी पाहिला तर पाकिस्तानचे एनवॉय जे रशियामधले आहेत त्यांनी तर उघड उघड सांगितलं होतं की एक प्रकारे या युद्धखोरीची भाषा त्यांनी त्या ठिकाणी केली होती. त्याच्या अगोदर रशियाचे जे फॉरेन मिनिस्टर आहेत त्यांच्याशी चर्चेमध्ये त्यांनी कुठेतरी जे आहे शिमला करार आणि एकोणावीसशे नव्याण्णवच्या लाहोर डिक्लेरेशनच्या अनुसार भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला हा सगळा जो संघर्ष आहे तो निवडावा अशा प्रकारची भूमिका व्यक्त केली होती. आणि त्याविषयी एक प्रकारची अँबिग्युइटी, एक प्रकारची जे प्रश्नार्थक चिन्ह रशियाची कशी भूमिका असेल याविषयी त्या ठिकाणी व्यक्त केले जात होते. पण आता उघड उघड पुतीन यांनीच फोन करून हा सपोर्ट भारताच्या सोबतीला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मुळातच रशियाची आतापर्यंत आपण भूमिका पाहिली तर दहशत दहशतवाद विरोधी एक प्रकारे लढ्याला नेहमीच रशिया हा पाठिंबा देत आलेला आहे. मोठ्या प्रमाणावर भारताला सुद्धा तो शस्त्रास्त्र देत आलेला आहे. म्हणून भविष्यामध्ये जर हे युद्ध चिघळलं, फुल फ्लेज वॉर झालं आणि जर आपल्याला शस्त्रास्त्रांची गरज पडली तर माझ्या मते रशिया सुद्धा जो आहे एक महत्वाचा पार्टनर असणार आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे एका बाजूला रशिया उघड उघड आपल्याला पाठिंबा देतोय तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेसारखा स्ट्रॅटेजिक पार्टनर, त्याचबरोबर क्वाड नेशन्स हे सुद्धा आपल्या बाजूला उभे आहेत. आणि याच दृष्टीने दिसतं की आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत किती मजबूत आहे आणि ज्यावेळेस आपल्याला संघर्षाची भूमिका घ्यायची आहे, युद्ध जर त्या ठिकाणची परिस्थिती निर्माण झाली तर भारत जगातली महत्वाची राष्ट्र ही भारताच्या बाजूने ऍटलिस्ट डिप्लोमॅटिकली उभं राहतील अशा प्रकारची हे सगळं चित्र आपल्यासमोर येताना आपल्याला दिसतंय.
नक्कीच सतीश ढगे सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहिती संदर्भात, या विश्लेषणासंदर्भात.